नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आजी बसलेलीच असताना तिचा डोळा लागतो आणि त्याच वेळेला रागिणी तिथे येते आणि तिला हळूच बघत असते आणि तिचे पाय चेपायला सुरुवात करते. त्याच वेळेला आता आजी म्हणत असते की काय कर रागिणी, तू आलीस कधी पावसहून? तेव्हा ती म्हणते की अगं हो, बराच वेळ झाला आणि इथे येऊन बघितलं तर तुझा डोळा लागला होता, म्हणून म्हटलं आईची थोडीशी सेवा करावी आणि इथे आले. त्यानंतर मग आता लगेच आजी म्हणायला लागते की बरं झालं देवाधर्माचं कार्य करून आलीस, खरंच खूप बरं वाटतंय ना आता. तेव्हा ती म्हणते की हो गं आई, खरंच खूप छान वाटत आहे आता आणि खूप प्रसन्न वाटत आहे. त्याच वेळेला आता ती म्हणते की अगं आई मला सांग, उद्या श्रावणी सोमवार आहे तर उद्या काही आपल्या घरात पूजा वगैरे? अगं पौर्णिमा सांगत होती की आपल्या घरात कीर्तन वगैरे होणार आहे. तेव्हा मग आजी म्हणायला लागते की हो गं, कीर्तन वगैरे होणार आहे आणि आणखीन काहीतरी गोष्टी घडणारच आहेत त्याच्यात. तेव्हा ती म्हणते की मग सांग ना काय करणार आहे तुम्ही, काय प्लॅनिंग केलं आहे? तेव्हा ती म्हणते की अगं आकाशनेच काहीतरी प्लॅनिंग केलं आहे. तेव्हा मग लगेच ती म्हणते की अच्छा, म्हणजे तुझा नातू आणि सून आल्यापासून तू माझ्यापासूनही गोष्टी लपवायला लागलीस वाटतं. ठीक आहे ठीक आहे लपवा, मी काय तुझी मुलगी ना, कर मला तू इग्नोर. तेव्हा ती म्हणते की अगं नाही गं, असं नाही आहे, तू तर लहान मुलीसारखी वागतेस हा. तेव्हा रागिणी म्हणते की मग आईच्या पुढ्यात मुलगी लहानच असते, बोल काय झालंय, काय बोलताय तुम्ही, सांग ना मला. तेव्हा ती म्हणते की अगं कीर्तनकार आहेत ना, त्याच्याशी आकाशशी काहीतरी बोलणं झालेलं आहे, बहुतेक त्यांचं काहीतरी ठरलं आहे, पण इतकं नक्की आहे की या सगळ्या गोष्टींमध्ये भूमीची स्मृती परत येणार, काय करणार ते मलाही काही माहिती नाही. तेव्हा लगेच ती म्हणते की शेवटी माझीच आहेस तू आई, कशाचा थांगपत्ता लागून थोडीच देणार आहेस. त्याच वेळा ती आता हसायला लागते आणि म्हणते की उद्या बघ, उद्याच्या कार्यक्रमात ना खूपच मजा येणार आहे, शेवटी आपली स्मृती ही परतच येणार आहे. त्याच वेळेला आता लगेचच पुढे ती हसायला लागते आणि म्हणते की हो गं, खरंच खूप मजा येणार आहे, बरं उद्याची सगळी तयारी झाली आहे का? तेव्हा ती म्हणते की हो, सगळी तयारी झालेली आहे आणि आकाशने सगळी तयारी केली आहे, भूमी आणि आकाशने मिळून सगळं केलेलं आहे. त्यानंतर आकाश येतो आणि भूमीला समोर बघतो तर भूमीची छान अशी तयारी झालेली असते, तिने छान पांढरी साडी नेसलेली असते आणि त्याच्यावर छान असा साजशृंगार देखील केलेला असतो. ते पाहून आता आकाश तिच्याकडे बघतच राहतो आणि लांबूनच तिच्याकडे बघून तो तिला छान असा इशारा करतो आणि मग तिच्यासाठी असलेला गजरा तो बघत राहतो. नंतर मग आता भूमी ही लांबच उभी असताना आकाश तिच्याकडे येतो आणि लांबूनच तिला म्हणतो की खरंच खूप सुंदर दिसत आहेस आणि असं छान दिसतेस, असा इशारा करून तो तिला दाखवत असतो. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे भूमी ही हसत असते आणि thank you असं लांबूनच म्हणत असते. त्याच वेळेला भूमी पुन्हा आरशात बघत तयारी करायला लागते. आता आकाश हा लांबून हसत तिच्याकडे बघून तिच्याकडे येत असतो. आकाशने तिच्या रूपाचं कौतुक करताच आता ती पुन्हा आरशामध्ये न्याहाळू लागते. नंतर आता आकाश तिच्या मागे येऊन उभा राहतो आणि म्हणतो की खरंच खूपच सुंदर दिसत आहेस तू, असं वाटतंय जणू अप्सरा स्वर्गावर अवतरली. तेव्हा तो ती म्हणते की अरे आकाश काय तुझं, माणसांसारख्या कॉम्प्लिमेंट दे ना, अशा नॉर्मल अशा. तेव्हा ती म्हणते की सांग ना मला कशी दिसते. तो म्हणतो की खरंच खूपच सुंदर, पण एका गोष्ट मिसिंग आहे. तेव्हा ती म्हणते की काय गोष्ट मिसिंग आहे, सगळं तर केलेलं आहे मी, अजून काय मिसिंग आहे? तेव्हा आकाश म्हणतो की एक गोष्ट.
तू मानवनिर्मित गोष्टींनी सगळी स्वतःची सजावट केली आहे, माणसाने निर्माण करणाऱ्या, पण देवाने निर्माण केलेल्या गोष्टीने सजावट करण्याची राहून गेली. तेव्हा भूमी म्हणते की म्हणजे काय? तेव्हा आकाश हा मोगऱ्याचा गजरा काढतो आणि त्यानंतर तो गजरा तिच्या केसात माळतो आणि म्हणतो की हे बघ, याच एका गोष्टीची कमी राहिली होती. आणि हे ऐकल्यावर आता भूमी मात्र गालातच लाजत असते आणि आकाशला आरशामधूनच मागे बघत असते. त्याच वेळेला आकाश देखील आता तिच्याकडे बघू लागतो आणि दोघे आता एकमेकांकडे आरशाच्या नजरेतूनच पाहत असतात. आता आकाश म्हणतो की बघ भूमी, आत्ता तुझी सुंदरता पूर्ण झाली. आता खरं तर तू अजूनच सौंदर्य दिसत होतीस. अगोदर तुझं रूप तर होतं पण त्या रूपाला सुगंध नव्हता. मग आता तू काय झाली आहेस तर सुगंधित रूपाची झाली आहेस. हे ऐकल्यावर ती हसायला लागते आणि नंतर भूमी अत्तराची कुपी काढते आणि ते आकाशच्या हाताला लावत असते आणि स्वतःच्या हाताने ते घासते आणि म्हणते की बघ आता याचा वास घेऊन बघ, याचा सुवास घेऊन बघ. तेव्हा मग आता आकाश हा त्याचा वास घ्यायला लागतो आणि भूमीकडे बघत असतो आणि वास घेत असताना म्हणतो की वाव, खरंच किती सुंदर आहे गं याचा वास, खरंच खूप छान आहे. आणि हो, नवीन अत्तर आहे का? तेव्हा ती म्हणते की हो नवीन आहे, स्पेशल तुझ्यासाठी मागवलं आहे, कसं वाटतंय, आवडलं का तुला? तेव्हा आकाश म्हणतो की हो गं, खरंच खूप छान आहे आणि याचा सुगंध पण खूपच छान आहे. तेव्हा मग आता भूमी म्हणते की बरं आकाश काय? तेव्हा आकाश म्हणतो की हे बघ, माझ्याही कुर्त्यावर जरा वास येतोय का बघ, मीही लावलं आहे नवीन. तेव्हा आता ती वास घ्यायला जाते तेव्हा आकाश पटकन तिच्या गालावर किस करतो. मग भूमी म्हणते की आकाश काय आहे तुझं? तेव्हा तो म्हणतो की मग इतकी सुंदर दिसत आहेस तर मग कॉम्प्लिमेंट द्यायला नको का? तेव्हा आता भूमी म्हणते की आकाश चल आता बस झालं रोमॅन्स, आपली पूजा बाकी आहे, अरे तयारी करायची आहे, गुरुजींशी वगैरे सगळ्यांशी बोलून घेतलंयस ना तू, सगळं सामान आणलंयस ना? तेव्हा तो म्हणतो की हो, पण अगं बाकीच्या गोष्टी तयारी करायच्याच राहून गेल्या, हे ना तुझं असतं असतं, दहा वाजता गुरुजी येणार आहेत आणि तुला इतकी सुंदर दिसायची काय गरज आहे, तू इतकी सुंदर दिसलीस ना की मग मला कशाचंच भान राहत नाही आणि मग मी तुझ्यात असा हरवून जातो, बाकीच्या गोष्टी माझ्या डोक्यातच येत नाहीत. तितक्यात ती म्हणते की चल आवरूया आपण, आणि बाहेरून मोठमोठ्याने रागिणीचे ओरडण्याचा आवाज येतात म्हणून म्हणतात की चल जाऊया, काय झालंय बघूया बाहेर. तेव्हा रागिणी पौर्णिमावर जोरजोरात ओरडत असते. आता रागिणी म्हणत असते की पौर्णिमा हे सगळं काय चाललंय तुझं, मी काय ऐकते आईकडून की तू असं वागलीस माझ्या गैरहजेरीत, अगं घरातल्या सुनेने असे वागायचे असते का, अगं तुला जराही असं काही वागताना लाज वाटली नाही, माझी सून आहेस तू. तेव्हा ती म्हणते की आई माझं जरा प्लीज ऐकून. तेव्हा ती म्हणते की काय ऐकायचं तुझं आणि काय नाही, मला तुझं आता काहीही ऐकायचं नाही, मला मानसी आणि आईकडून कळलंय तुझे काही वागली असते, हे तुझं वागणं मला अजिबात आवडलेलं नाही, घरातली सुनेने असं वागणं हे शोभत नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू आता इथल्या सगळ्या जबाबदाऱ्या अंगावर एक एक घेण्याची सवय करून घे. आणि हो, दुसरी गोष्ट म्हणजे जर आता सकाळपासून कामाला सुरुवात कर, जर इथे अशीच राहिलीस ना तर मग बघ मी काय करते ते, नाहीतर तुला घरातून सरळ निघावं लागेल. तेव्हा मग भूमी म्हणते की आत्या प्लीज जरा शांत व्हा, इतक्या चिडू नका ना, इतकी टोकाची भूमिका घेण्याची काहीच गरज नाही. तेव्हा मग रागिणी म्हणते की अगं मग काय करू का हिचं, हिला किती वेळा समजावलं पण हिला कळतच नाहीये, का अशी वागते ना खरंच कळत नाही. तेव्हा मग आता पौर्णिमा म्हणते की पण माझं. तेव्हा आता लगेच भूमी म्हणते की अगं शांत हो पौर्णिमा, अगं तुला कळत नाही आहे का, तू असं का करतेस? आणि स्वतःच्या सासूला लाजीरवाणं वाटेल असं कधी वागू नये अगं, प्लीज असं करू नकोस तू. यांनाच लाजीरवाणं नाही, तू याचाही विचार कर ना की आपल्या आईवडिलांनी आपल्यावर किती चांगले संस्कार केले आहेत आणि त्या संस्कारांना आपण कुठेतरी गालबोट लावतोय असं नाही वाटत का तुला? आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आईबाबांच्याही नावाला जपलं पाहिजे ना तुला, मग तुला तसं वागलं देखील पाहिजे. म्हणूनच सांगते की प्लीज असं सगळं वागू नको, त्या ज्या म्हणतायत ना ते सगळं ऐक प्लीज. त्याच वेळेला आता आकाश हे सगळं ऐकत असतो. पौर्णिमा म्हणत असते की मनातल्या मनात मायफूट, मी तुझं ऐकणार आहे, अजिबात नाही ऐकणार. रागिनी म्हणते की बघ बघ अजूनही तू इतकी बोलतेस तरी कशी ढम्मसारखी उभी आहे. आता सकाळपासून सगळी कामं करायला सुरुवात कर. आता एक काम कर, धूप घे आणि सगळा धूप घरभर फिरव. तेव्हा ते दोघेही निघून जातात. पौर्णिमा म्हणते की झालंय का तुमचं माझ्यावर ओरडून जे ओरडायचं होतं, आता सांगा काय करायचं आहे ते, काय झालंय ते आणि तुमच्या डोक्यात नेमकं काय चालू आहे ते. तेव्हा ती म्हणते की ही रागिनी जे काही करते ते कसल्याही गोष्टी शांततेत करत नाही, ती काहीतरी करायचं म्हणूनच ही गोष्ट केली असेल. आणि तू तर मला बरोबर ओळखतेस, तुझं लक्ष असतंच ना माझ्यावर, बरोबर की नाही? आता असंच लक्ष तुला ठेवायचं आहे आणि मी तुला धूप पसरवायला सांगेन तेव्हा फक्त तुझं नजर माझ्यावर पाहिजे, मी काय खाणाखुणा करते त्याच्याकडे नीट लक्ष दे. नंतर पौर्णिमा निघून जाते आणि तितक्यातच रागिनीला सुगंधाचा फोन येतो. तेव्हा अभिजितला म्हणते की ही तांडेलची बायको, हिने तर ना माझं नुसतं डोकं उठवलंय, काय बोलते ना, खरंच कंटाळा आलाय मला हिचं सारखे सारखे फोन घेऊन घेऊन. नंतर मग ती तांडेलच्या बायकोला अभिजितला मॅनेज करायला सांगते आणि म्हणते की हॅलो बोला, काय झालं? तेव्हा मग ती समोरून काहीतरी बोलते आणि रागिनी अभिजितला काम देते. तर इथे मानसी आणि अथर्व देखील छान बैठकीची व्यवस्था करत असतात आणि भूमी बसलेली असताना आजी विचारते की काय गं भूमी, सगळी गोष्टीची तयारी झालेली आहे ना, भस्म आणि दूध वगैरे हे सगळं? तेव्हा भूमी म्हणते की हो हो आजी, सगळ्या गोष्टींची तयारी झालेली आहे, सगळं व्यवस्थित रेडी आहे. तितक्यात आता रागिनीने पौर्णिमाला सांगितल्याप्रमाणे पौर्णिमा ही घरभर धुपाचा वास करत फिरत असते आणि सगळ्यांची नजर तिच्यावर जाते. तिच्या मागोमाग अभिजित देखील असतो आणि त्या धुपाने अभिजितला आता खोकला येत असतो, म्हणून मानसी आता तिला बघून हसत असते आणि पौर्णिमाला पाहून भूमीला ती जबाबदारी पार पाडत आहे याचा खूपच आनंद होत असतो. मानसी म्हणते की बघ ना ताई, ती पौर्णिमा बघ ना कसं सगळं करते, आज सूर्य वाटतं पश्चिमेला उगवला आहे, आज सकाळपासूनच कामाला जणू सुरुवातच केलेली आहे. तेव्हा आकाश म्हणतो की हो, आता तिने आजपासून कामाला चांगली सुरुवात केलेली आहे, बघूया, मला वाटतंय की महादेव आपल्यालाही पावला म्हणायचा. त्याच वेळेला आता लगेच पुढे भूमी म्हणते की अरे असं काय चाललंय तुमचं, ती करते ना काम करू दे, उगीचच तिची कशाला तुम्ही मस्करी करताय, अजिबात तिची मस्करी करू नका असं म्हणून ती आता मानसीला बोलत असते. तेव्हा मानसीला मात्र तिला बघून हसायला येत असतं. आणि नंतर आता हळूच रागिनी पौर्णिमाकडे जाते आणि म्हणते की पौर्णिमा जा जरा स्टोअररूममध्ये जा आणि रघुला घेऊन जा. तेव्हा ती हो असं म्हणते आणि रघुकडे येऊन सांगते, रघु काका तुमच्याकडे चावी आहे ना, चला ना जरा मला स्टोअररूममध्ये दरवाजा उघडून द्या असं म्हणून ती रघुला वर घेऊन जाते. रागिनी तिला खुणावते की वर रघुला घेऊन जा.
नंतर अभिजित हा बाहेर आलेला असतो, त्याला सुगंधाला भेटायचे असते. आता सुगंधाला भेटल्यानंतर ती म्हणते की काय काय चाललं आहे साहेब तुमचं? तेव्हा मग ती म्हणतो म्हणतो की अगं तुझं काय चाललं आहे, तू किती फोन करत आहेस? तेव्हा मग ती म्हणते की साहेब तुमचे बापूस बाई आले पण माझा नवरा अजून बाहेर आला नाही. तेव्हा मग ती म्हणते की लक्षात ठेवा, तुम्ही हे सगळं असं करू नका, मला तारीख द्या. तेव्हा तो म्हणतो की अगं असं सुटणार वगैरे कधी, याची तारीख कशी काय देणार आम्ही? तेव्हा ती म्हणते की मला सांगा, जेव्हा तुमच्या आईने माझ्या नवऱ्याला अडकवलं होता तेव्हा माझ्या नवऱ्याने काही तारीख विचारली होती का? तेव्हा दोघांमध्ये वाद होतात. तो म्हणतो की तुला पैसे तर वेळोवेळी पुरवतोय ना आम्ही. ती म्हणते की पैसे नको, मला माझा नवरा पाहिजे. तेव्हा तिथे प्रशांत हा गाडीतून उतरतो आणि रिक्षावाल्याने अर्धवट गाडी बंद झाल्यामुळे त्याला सोडलेलं असतं. तर तो बाहेर येतो आणि सुगंधाला ऐकतो. सुगंधाला पाहून तो म्हणतो की या बाईला मी कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय, हल्लीच अलीकडे कुठेतरी पाहिलं, हिच्याशी बोललोय पण मी, कोण असावी ही? तेव्हा लगेच आता तो तिचा फोटो काढतो आणि म्हणतो की नंतर बघूया कोण असेल ते. इथे सगळेजण पूजेसाठी छान तयार झालेले असतात आणि पौर्णिमा ही रघु काकाला आतमध्ये स्टोअररूममध्ये घेऊन जाते. तो सगळे कपाटं उघडत असतो आणि सगळीकडे धूप देत असतो. त्याच वेळेला तिथे आता रागिनी पोचते आणि रागिनीला पाहिल्यानंतर रघु काकांना त्या धुरामुळे खोकला येऊ लागतो. तर आता पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की भूमी ही स्टोअररूमपर्यंत आलेली असते आणि रघु काकाला रागिनीने खाली पाडलेलं असतं आणि ती त्याच्या आता जीवावर उठलेली असते. त्याच वेळेला भूमी म्हणते की कोण आहे तिकडे आणि कसला आवाज येत आहे? तेव्हा आता रागिनी म्हणते की तुला मदत करायची आहे का रघु, असं म्हणून ती त्याच्यावर चिडत असते आणि तितक्यातच भूमीच्या अंगावर आता समोरून कपाट पडतं आणि ते कपाट आता पडत असताना भूमी खाली पडते आणि तिला जोरात धक्का लागतो, तिच्या मेंदूला मार लागतो आणि ती खाली पडते. तर इथे डॉक्टर हे भूमीला बघायला आलेले असतात. ते म्हणतात की तिला औषध वगैरे सगळं काही दिलेलं आहे आणि त्यांना आराम करण्यासाठी झोप दिलेली आहे, म्हणूनच आता ते चांगले पाच ते सहा तास झोपतील, त्यांना आराम करू दे. तर इथे आकाश म्हणतो की हे सगळं काय चालू आहे आमच्याबरोबर, काहीतरी करायला चांगलं करायला मी जातो पण मात्र भूमीला काहीच होत नाही, या उलट दुसरंच काहीतरी घडत राहतं, काय करू मी, मला खरंच काही कळत नाही आहे. असं म्हटल्यावर आता सगळ्यांना वाईट वाटतं, मात्र रागिनीला खूपच आनंद होत असतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.